रामकृष्ण हरी. हस्तिदंती इमारतीमध्ये बसून जर तुम्हाला भक्ती आणि देव कळाला असता तर पंढरीचा पांडुरंग कुणाच्या तर मळ्यात गेला नसता, डोंगरावर गेला नसता, कुणाच्या तर जात्यावर ओव्या म्हटल्या नसत्या किंवा वाळवंटामध्ये नामदेवासोबत त्यांनी कधी ताल धरला नसता. मुळामध्ये ज्या लोकांनी मोठमोठ्या इमारती बांधल्या आणि मोठमोठ्या श्रीमंत लोकांचं लांगून चालल करून कृष्णाच्या नावाखाली पैसे जमा करून एक संप्रदायाचं दुकान उघडलं, त्या लोकांनी पंढरीच्या पांडुरंगाला आणि त्या पांडुरंगाची भक्ती करणाऱ्या वारकऱ्यांना बोलण्याचं किंवा त्यांचे माप काढण्याचं कुठलंही कारण नाही. जर तुमचं एवढं मोठं दुकान होतं, तुम्ही एवढे मोठे मान्य होतात, तर तुम्हाला पंढरीच्या पांडुरंगाकडं आणि चंद्रभागेच्या कडेला येण्याची गरज का भासली याचं कुठंतरी आत्मपरीक्षण करा. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या किनाऱ्यावरती पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला येणाऱ्या लाखो वारकऱ्यांचं तुमच्याकडं साधं लक्ष सुद्धा गेलं नाही. तुम्ही बांधलेला एवढा चिरबंदी, एवढी मोठी जंगी बिल्डिंग, एकही वारकरी तिकडं तुमच्याकडे आला नाही. पंढरीच्या वारीमध्ये मात्र तुम्हाला येण्याचा मोह आवरता आला नाही. हे बोलण्याचं कारण काय, तर हे बोलण्याचं कारण इस्कॉनच्या एका बाबांनी पंढरीच्या वारकऱ्यांना देव कळाला नाही किंवा वारकरी संप्रदायामध्ये दीक्षा श्रद्धा असा कुठलाही नाही, फक्त रामकृष्ण हरी म्हणल्यानं उद्धार होत नाही असे काहीतरी मुक्ताफळे उधळण्याचं काम केलं. मुळामध्ये बाबा बोलताना हिंदीत बोलत होता, पण त्या बाबाला एवढं लक्षात आलं नाही की आपण जे अकलेचे तारे तोडायला आहोत ते अकलेचे तारे तोडत असताना ज्या बसलेल्या गादीवर किंवा ज्या सिंहासनावर बसला ते सिंहासनच मुळामध्ये किंवा ज्या सभागृहातून इस्कॉनच्या तो बोलत होता ते इस्कॉनचं सभागृहच मुळामध्ये लाख कोटीला उभा केलेल्या इमारतीमधलं होतं. पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती करणाऱ्या वारकऱ्याला काहीच असल्या गोष्टीची गरज नाही. मोह मायेमध्ये, श्रीमंतीमध्ये, देखाव्यामध्ये, भूलभुलयामध्ये वारकरी कधीच अडकत नाही. म्हणून की काय, पावसात, उन्हात, वाऱ्यात पंढरीच्या वारीमध्ये जाण्यात जो त्यांना आनंद आहे तो आनंद तुम्हाला हस्तिदंती इमारतीमध्ये मिळणं शक्यच नाही. मग जर समजा तुम्हाला जीवनातला आनंद, भक्तीतलं सुखच कळालं नाही तर तुम्ही कृष्ण समजून घेतला नाही, त्या कृष्णानं सांगितलेली भगवद्गीता त्याचा नेमका अर्थ तुम्हाला समजला नाही, परंतु इस्कॉनचं दुकान चलवून ते दुकान तुम्हाला चलवण्यासाठी पंढरपूरला यावं लागलं. इथंच तुमची मर्यादा लक्षात घ्या, कारण श्रीकृष्ण भगवान हे सगळ्यांसाठी श्रद्धेचे आहेत. भगवद्गीता हे पवित्र ग्रंथ आहे, परंतु त्या गीतेच्या आणि भगवान श्रीकृष्णाच्या नावाखाली तुम्ही जे दुकानदारी आणि श्रीमंत लोकांचं लांगून चालन करता त्याच्यातून एकच मेसेज गेलेला आहे की इस्कॉन हा जो संप्रदाय आहे किंवा इस्कॉनवाले जे आहेत ते फक्त श्रीमंत लोकांसाठी आहेत. तिथं सर्वसामान्यांना किंवा श्रद्धाळू भाविकांना वाव नाही. हा पहिला तुम्ही तुमच्यावर पडलेला जो काही विषय तो आधी खोडून काढा. कारण जोपर्यंत तुम्हाला तुमच्या काचेरी बंगल्यातून बाहेर येऊन रस्त्यावर वारकऱ्यांसोबत मिसळून त्यांच्यात वावरून वारकरी संप्रदाय समजणारा नाही तोपर्यंत तुम्ही वारकऱ्यावर, पंढरीच्या पांडुरंगावर बोलण्याचं दुस्साहस करू नका. आता राहिला विषय एक की जर समजा भक्तीमध्ये राहून ज्या पंढरीचा पांडुरंग हाच श्रीकृष्ण आहे किंवा त्या पंढरीच्या पांडुरंगाची श्रद्धा करणाऱ्या वारकऱ्यांना कधीच कुणाची बरोबरी करावी वाटली नाही. वारकरी हा आपल्या आपल्या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन असतो. तो रामकृष्ण हरी हा त्यांचा मंत्र आहे, हा सुद्धा तुम्हाला माहिती नाही. म्हणजे तुमचा अभ्यास किती कमी आहे हे लक्षात घ्या. <coughs> ज्याचा अभ्यास नाही, ज्याला वारकरी संप्रदाय माहीत नाही, ज्यांनी आषाढी कार्तिकी एकादशी कुठलीही वारी केलेली नाही. सगळ्यात खुजी गोष्ट म्हणजे कुठली आहे बघा, चंद्रभागेच्या एका किनाऱ्यावरती इस्कॉनचं मंदिर आहे आणि दुसरीकडं पंढरीच्या पांडुरंगाचं आहे. मधी फक्त नदीचा प्रवाह आहे. अरे त्या चंद्रभागेच्या नदीतल्या पाण्याकडनं तुम्ही एवढं तर शिकायचं होतं की कितीतरी समजा दोष पाप करून आलेल्या वारकऱ्यांना चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्यानंतर जे पावित्र्य वाटतं, तुम्हाला त्या चंद्रभागेच्या किनारी राहून एवढं सुद्धा पावित्र्याचा गुण शिवला नाही म्हणजे तुमच्या श्रीमंतीचा अहंकार गेला नाही. तुमचं ते जे देखावे आहेत मोठमोठे गंध ओढून भगवद्गीता हातामध्ये घेऊन फक्त श्रीमंताचं लांगून चालन करून तुम्ही तुमचं इस्कॉनचं दुकान चालवत आहात असं सुद्धा म्हटलं तर ते वास्तवापासून दूर जाणार नाही. काही जणांना वाटेल की या सगळ्या गोष्टीमध्ये वाद करायचा नाही. वादाचा विषय तिथं येतो जिथं भक्तीला, जिथं अस्मितेला आणि खऱ्या अर्थानं पंढरीच्या पांडुरंगाला का बोलतायत, कारण पांडुरंग बघतो, कुणाला काही म्हणत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ कुणीही यावं आणि तोंडसुख घेऊन जावं असा आता होणार नाही. कारण पंढरीच्या पांडुरंगाला एवढंच सांगणं आहे, इस्कॉनवाल्यांना आणखीनही भक्ती कळाली नाही, आणखीनही भगवद्गीता समजली नाही आणि आणखीनही ह्यांना श्रीकृष्ण प्रेम समर्पण काय आहे हे कळालेलं नाही. जर त्यांना समर्पण कळालं असतं, जर त्यांना श्रीकृष्णाची भगवद्गीता समजली असती तर असल्या हेवे देव्यामध्ये एकमेकांना नावं ठेवण्यामध्ये आणि पंढरीचा पांडुरंगाचे वारकरी किती कमी आहेत आणि आम्हीच किती भारी आहोत अशा पद्धतीचं तुलनात्मक विचार मांडण्याचं त्यांनी कधीही एवढं साहस केलं नसतं. तुलना आली म्हणजे कुरघोडी आली, कुरघोडी आली म्हणजे चढाओढ आली, चढाओढ आली म्हणजे राजकारण आलं, राजकारण आली म्हणजे भक्ती संपली. मग जर समजा तुमच्या अंतःकरणाच्या ठाई भक्ती असेल तर तुम्हाला चढाओढ करायची गरज नाही.
अंतकरणाच्या ठाई तुमच्या श्रद्धा असेल तर तुम्हाला तुलना करण्याची गरज नाही. अंतकरणाच्या ठाई तुम्हाला परमेश्वराप्रती भाव असेल तर तुम्हाला तिथं एकमेकांवर कुरघोड्या का करायची वेळ येते? वारकऱ्यासोबत तुम्हाला तुमची तुलना करावी लागती. ह्याच्यातूनच विचार करा की इस्कॉनमध्ये किती नैराश्यवादी लोक भरलेले आहेत. इस्कॉनचा बाबा म्हणून भगवे अंगावर घालून कटी चपी गोल गोटा करून मोठमोठे नाकापर्यंतचे नाव नाम ओढले म्हणजे तुम्हाला कृष्ण कळत नाही बाबा हो. कृष्ण समजून घ्यायचा असेल तर त्या <clears throat> भगवद्गीतेतला विचार समजून घ्या. ज्यांनी मथुरा जिंकली पण मथुरेच्या राजगादीचा मोह केला नाही, द्वारका उभा केली पण द्वारकेचा राजा सुद्धा होण्यात ज्याला काही वाटलं नाही, हस्तिनापूर जिंकून दिलं तरी सुद्धा तिथं कुठला हिस्सा मागितला नाही, श्रेय घेतलं नाही. एवढं सगळं करून सुद्धा शिशुपालासारख्याने शंभर शिव्या दिल्या पण तरी सुद्धा त्याचे शंभर अपराध माफ केले. त्या कृष्णानं कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये सुदर्शन फिरवून सहज पांडवाचा पक्ष विजयी केला असता, पण नाही, त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला तुमची लढाई लढायची आहे, मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवणार आहे, चलायचं तुम्हाला आहे. इस्कॉनवाल्यांनो, तुम्ही जर कृष्णाचं नाव घेत असाल तर विचार करा, भगवान श्रीकृष्ण आधी समजून घ्या, भगवद्गीतेचा आधी व्यवस्थित अभ्यास करा आणि तुम्हाला जर खरंच भक्तीचा काय आनंद असतो ते जर बघायचं असेल तर वारकरी ज्या निस्वार्थ भावनेनं भक्तिभावानं वारीला जातो त्याच्यातूनच बघून घ्या की भक्तीचं प्रेम आणि भक्ती काय असती तर ती वारकऱ्याच्या ठाई असती. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जर तुमचे हातपाय पसरायचेत, इथल्या श्रीमंत धनदांडग्या लोकांना हाताला धरून तुमचे इस्कॉनचे शहरोशहरी जर समजा तुम्हाला तुमचे मठ काढायचे असतील, खुशाल काढा, पण त्याच्यासाठी वारकऱ्याला कमी लेखून वारकऱ्याशी तुलना करून तुम्ही किती भारी आहात असलं सांगायची वेळ तुमच्यावर आली तर ही सर्वात मोठं दुर्दैव आहे की इस्कॉनवाल्यांना पांडु पांडुरंग समजला नाही, संस्कृती समजली नाही, मुळामध्ये भगवान श्रीकृष्णाची गीता सुद्धा समजली नाही. कारण तुम्ही जे गीता हीच खरी म्हणून जे सांगत असता त्या गीतेला, जगातल्या इतर गीतेला तुम्ही नाकारलंय असाच त्याच्यातून अर्थ जात असतो. फक्त पैशानं देखाव्यानं देव प्रसन्न होत नसतो, ते तुमच्या अनुभूतीतून यावा लागतो. तुमची अनुभूती जर असेल तर जनाबाई दळत असलेल्या जात्यावर सुद्धा पांडुरंग येत असतो, वाळवंटामध्ये कीर्तन करणाऱ्या नामदेवासोबत सुद्धा पांडुरंग असतो, नव्हे मळ्यामध्ये खुरपिणाऱ्या सावत्यासोबत सुद्धा पांडुरंग असतो, भंडाऱ्या माळावर जाऊन तुकारामाचा ऐकायला पांडुरंग असतो, आळंदीमध्ये ज्ञानदेवाला भेटणारा पांडुरंग असतो. पांडुरंग जात किंवा श्रीमंती ह्या गोष्टी बघत नाही, फक्त भाव बघत असतो. म्हणूनच की काय विटेवर तो उभा आहे आणि त्याला भेटायला वारकरी जात असतात. त्या वारकऱ्यांनी तुम्हाला लक्ष द्यावं किंवा तुमचा विचार करावं. एवढा वारकऱ्यांचा पंढरीच्या पांडुरंगावरचा भाव कमी नाही, श्रद्धा कमी नाही, ती तर आहेच आहे. परंतु तुम्ही मात्र त्यांना कमी लेखून स्वतःला मोठं समजण्याचा जो काही दुटप्पीपणा करता तो दुटप्पीपणा समाजाच्या पुढे आला पाहिजे. कारण धनदांडग्याचं लांगून चालन करून श्रीमंत लोकांच्या गाड्या घोड्या घेऊन इस्कॉनच्या पुढे उभा करून मोठमोठ्या इमारती बांधून भक्ती होत नसती आणि प्रेम तर मिळतच नसतंय, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि जर समजा तुमचा तुमच्यावर विश्वासच असेल तर तुम्ही चंद्रभागेच्या किनाऱ्यावर पंढरपूरची निवड का केलात, इथंच तुमची मर्यादा लक्षात येते. परंतु वास्तव कळतच असं नाही. एवढं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही वारकऱ्यासोबत तुलना करून किंवा पंढरीच्या पांडुरंगाला कुठंतरी विचार कमी लेखण्याचा कधीही वेडेपणा करू नये, एवढंच सांगतो. या ठिकाणी थांबतो. विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण.